पहिली माझी ओवी ग पंढरीच्या विठुरायाला. पहिली माझी ओवी ग पंढरीच्या विठुरायाला. चांदीच्या विटेवरी युगे अठ्ठावीस उभा राहिला. चांदीच्या विटेवरी युगे अठ्ठावीस उभा राहिला. दुसरी माझी ओवी ग नामदेवाच्या पायरीला. दुसरी माझी ओवी ग नामदेवाच्या पायरीला. विठ्ठलाच्या आधी मान नामा तुझ्या दर्शनाला. विठ्ठलाच्या आधी मान नामा तुझ्या दर्शनाला. तिसरी माझी ओवी ग गरुड खांबाला. तिसरी माझी ओवी ग गरुड खांबाला. तीन वेळा उडी मारून मग तुझ्या दर्शनाला. तीन वेळा उडी मारून मग तुझ्या दर्शनाला. चौथी माझी ओवी ग संत सखुबाईला. चौथी माझी ओवी ग संत सखुबाईला. देह ठेवला घरात आत्मा पंढरपुराला. देह ठेवला घरात आत्मा पंढरपुराला. पाचवी माझी ओवी ग संत जनाबाईला. पाचवी माझी ओवी ग संत जनाबाईला. लहानपणीच आईबापांनी वाहिलं विठूच्या चरणाला. लहानपणीच आईबापांनी वाहिलं विठूच्या चरणाला. सहावी माझी ओवी ग राजा भीमकाला. सहावी माझी ओवी ग राजा भीमकाला. आपली कन्या देऊन जावाई केलं विठ्ठलाला. आपली कन्या देऊन जावाई केलं विठ्ठलाला. सातवी माझी ओवी ग विठ्ठल रखुमाईला. सातवी माझी ओवी ग विठ्ठल रखुमाईला. माहेर पंढरपूर रोज जाते मी दर्शनाला. माहेर पंढरपूर रोज जाते मी दर्शनाला. आठवी माझी ओवी ग चंद्रभागा नदीला.
आठवी माझी ओवी ग चंद्रभागा नदीला. आधी अंघोळ तिची मग उभी राहते बारीला. आधी अंघोळ तिची मग उभी राहते बारीला. नववी माझी ओवी ग पाण्यातील पुंडलिकाला. नववी माझी ओवी ग पाण्यातील पुंडलिकाला. पाण्यात तुझं मंदिर कशी येऊ दर्शनाला. पाण्यात तुझं मंदिर कशी येऊ दर्शनाला. दहावी माझी ओवी ग तुळशीच्या माळेला. दहावी माझी ओवी ग तुळशीच्या माळेला. मिळविला मान तिने विठ्ठलाच्या गळ्यात राहायला. मिळविला मान तिने विठ्ठलाच्या गळ्यात राहायला. अकरावी माझी ओवी ग आषाढी कार्तिकीला. अकरावी माझी ओवी ग आषाढी कार्तिकीला. मोठा ग मान बाई या दोन एकादशांना. मोठा ग मान बाई या दोन एकादशांना. बारावी माझी ओवी ग विठ्ठलाचे अवघड दर्शन. बारावी माझी ओवी ग विठ्ठलाचे अवघड दर्शन. कित्येक कोडी पार करून मिळते बाई दर्शन. कित्येक कोडी पार करून मिळते बाई दर्शन. तेरावी माझी ओवी ग चंद्रभागेच्या पाण्याला. तेरावी माझी ओवी ग चंद्रभागेच्या पाण्याला. तुझं पवित्र पाणी ग विठ्ठलाच्या आंघोळीला. तुझं पवित्र पाणी ग विठ्ठलाच्या आंघोळीला. चौदावी माझी ओवी ग वारकरी संप्रदायाला. चौदावी माझी ओवी ग वारकरी संप्रदायाला. पायी वारी करून सुख मिळते त्याच्या आत्म्याला. पायी वारी करून सुख मिळते त्याच्या आत्म्याला. पंधरावी माझी ओवी ग विठ्ठल रखुमाईला.
पंधरावी माझी ओवी ग विठ्ठल रखुमाईला. कधीतरी भेट व्हावी म्हणून डोळे पंढरीच्या वाटेला. कधीतरी भेट व्हावी म्हणून डोळे पंढरीच्या वाटेला. कधीतरी भेट व्हावी म्हणून डोळे पंढरीच्या वाटेला.